Akash Vasu पुन्हा झाले एक. वसूला घेऊन घरी परतला Akash. पुन्हा कर्तव्य आहे मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. एकीकडे बघायला मिळत होतं की Akash आणि वसुंधरामध्ये दुरावा आलाय, दोघांमध्ये घटस्फोट होणार होता. पण आता येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की फायनली वसुंधरा आणि Akash मधला दुरावा आता संपणार आहे. नवीन प्रोमोमध्ये बघायला मिळतंय की वसूला घेऊन Akash घरी परततो आणि हे सगळं बघून घरातले सगळे हैराण होतात. जयश्री Akashला विचारते, तू हिला घेऊन का आलास पुन्हा, तुझा आणि हिचा डायव्होर्स होणार आहे. त्यावर बाबाही Akashला म्हणतात की तू तर घटस्फोटांच्या पेपर्सवर साईन सुद्धा केली आहेस, मग हिला परत घेऊन का आलास? त्यानंतर जयश्री वसूला हात धरून घराबाहेर काढण्यासाठी पुढे सरसावते, तेव्हा Akash वसूची ढाल बनून दोघींच्या मध्ये उभा राहतो आणि आईला थांबवतो. त्यानंतर तो आईला म्हणतो की आता वसू इथून कुठेच जाणार नाही, आमचं लग्न कधी मोडलं नव्हतं आणि यापुढे कधी मोडणारही नाही, नाही आमच्या डिवोर्स होणार आहे. आणि पुन्हा एकदा वसूला घरात घेऊन येतो आणि देवाच्या साक्षीने तिच्या गळ्यात पुन्हा एकदा मंगळसूत्र घालतो. आणि यानंतर वसू आणि Akash मधला दुरावा संपताना दिसतोय, तर घरातले सगळे हैराण होताना दिसत आहेत. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की आता ही गोष्ट काय वळण घेणार. तुम्ही किती इंटरेस्टेड आणि एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.